संजय अं, संजय साहेब, तुम्हाला दिव्य दृष्टी प्राप्त आहे. राजकारणात कोण काय करतं ते दिसतं तुम्हाला, असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर आहे. जसे महाभारतात आंधळ्या धृतराष्ट्राला दिसत नव्हते, पण युद्धात काय चालले आहे हे संजय त्यांना सांगत होता.
मजा आया.
तसेच मी पण या निवडणुकीच्या संग्रामात काय चालले ते उद्धव साहेबांना सांगत असतो.
म्हणजे तुमच्या मते उद्धव साहेब धृतराष्ट्र आहेत? त्यांना दिसत नाही काय चाललंय का महाराष्ट्रात?
मी असं कुठे म्हणलो? हे तुम्ही म्हणताय की ते आणि धृतराष्ट्र आंधळा असला तरी काय झालं, राजा होता तो.
उद्धव साहेब कुठले राजे आहेत?
ते कलानगरचे, I I mean मुंबईचे.
काँग्रेसचे अध्यक्ष कोल्हापुरात येणार होते, पण
अशा चुत्या लोकांना महाराष्ट्रात स्थान नाही.
अहो संजय साहेब, राहुल गांधी येणार होते.
हा, अच्छा, असं नीट सांगा ना. आमचे दिल्लीचे मालक येणार होते, मला वाटले नाना पटोले येत आहे.
संजय साहेब, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, यावर तुमचं काय मत आहे?
हा, चांगले, ठीक आहे, पण इटालियन भाषेचा महाराष्ट्रात योग्य सन्मान झाला पाहिजे आणि उर्दू भाषेला पण असा दर्जा मिळाला पाहिजे.
हक दिया.